काय म्हणले तू? बारीक राहिले सागरने असली टाकली ना. अरे
तरी बी मी नाही त्यांच्या मनाची चप्पल घेणार, मला माहिती आहे त्यांची चॉईस.
मग कुणा चॉईस नाही घेणार? माझ्या चॉईस नाही घेणार, तुम्हाला माहिती. काजल चॉईस नाही घे.
बघ ना, ही बसती का? ही बसती का?
मला आवडणार नाही ना, मी तिला पायात सुद्धा नाही घालणार.
नजरेत भरलं तरच घेतलं.
कसली वापरली.
काजल सांग की तू कसली घेतली काय?
नवीन डिझाईन मधून घ्यायची, ट्रेंडिंग.
नवीन डिझाईन ये दिवाळीला.
थेट.
दिवाळीच्या आत.
तवर घे आपली स्लीपरची, उचल पटकुनी.
हॅलो.
ती पायात घालून बघ बरं.
इकडं आलेले.
कोणती? ती नाही आवडत मला.
पायात घालते काय पैसे लगेच?
अरे माप कळ ना.
आवडत नाही.
नंबर कळ ना.
नाही आवडत तिला.
नंबर काय आहे?
हा.
सात.
काय आहे त्या चपली सगळे पाय दाखवायचे होते, बंद दाखवायचे म्हणून का?
खडाव घे.
आता ते पाटण ते रूमवर येतं आणि समय ते हॉटेलवर येतं.
काय आहे?
नाही आवडत मला.
खडावा म्हणजे ती दत्त दिगंबर त्यांच्या ते पायात असतं ते खडावा का?
अण्णा घालतात. चालेल चालेल.
हा.
आहे का ना आपण ह्याच्यातून चप्पल आहे का?
लय मोठं मोठं आहे राव इथं सगळं. पॅरागॉन जास्त ब्रँड आहे. पॅरागॉनच आहे, जुन्या काळातले पॅरागॉन होते आम्हाला.
नाना.
वा, चकुली किती भारी डिझाईन येतं इथं वरती.
त्या नवरीचं चप्पल आहे.
नवरीची चप्पल नको आहे आपल्याला आता. नवरीच्या लय पुढं आलो, पोस्टपोन झालो 4 वर्ष.
मग मी ते सांगते ना.
हे पाहिजे का?
हा, त्याच्यातून दाखवा आपण फ्लॅट.
फ्लॅट नाही, ही सुरू.
नाही का?
बॅग भरली, चला. चप्पल सुद्धा इचरीत नाही आणि चपलाचा ढिगार आहे चकुली इथं. आता सेलला आहे पण मागं बघ, चप्पल इकडे सेल आहे. फक्त 200 रुपये ते. अय, फक्त 200 रुपयात. कशाला बी नाही. मी तर कसली घातली असती माहिती का? आपली साधी टरकाला चिखलात प्लास्टिकचं नसतं का?
चप्पल कशी घ्यायची आपल्याला? यो माझा नवरा.
बाई, अशी खडावा वन चप्पल आहे का? खडावा.
ते काय असतं विचार आधी. खडाव खडाव.
फ्लॅट चप्पल दाखव ना दादा.
खडावा.
कशी दाखवा त्यांना मग.
इथं बघ ना किती भारी भारी डिझाईन आहे.
सँडल नाही का, चप्पल घ्यायची.
हा, मग तेच ना.
तुटन अशी नाही चिखला तर आपल्याला तर जाऊन गोदाड्या जायच्यात नदीला, त्या बाजरी खुडायला जायचंय, त्यात अशी बंद उपसून नाही आले पाहिजे. हो.
करायला टिकावच पाहिजे.
मी तीच सांगतोय, आपल्याला काय करायचं जाऊन ते बी.
नाही तर आपण नुसतं दिशेवर नेलं की घरी जाऊसच तुटावा, त्याचा काय उपयोग नाही.
कळलं का?
मग काय
आता दसरा आलाय, आता सोपं काम नाही.
मग काय.
आमच्या सुद्धा गोदाड धुवायच्यात तुला येऊन.
सारी चव ना चव घालली मला.
कोण मी?
तू माझ्या माहेरच्या लोकांनी तिकडच्यांनी व्हिडिओ बघितला म्हणजे हिची काय किंमत करीत नाही.
कस काय चप्पलीला काय किंमत आहे तवा?
मग
चप्पल चप्पल पायातच असते.
बाजरी खोडा जायची, गोदाड्या धुवायच्या, आमच्या धुवायच्या, तुमच्या धुवायच्या. अरे काय तू
आणि मग ते दसऱ्याला ही सगळ्यांच्या घरात असतं, किती मोठा माणूस असू दे त्याच्या घरातलं धुतेतच.
मग काय 100%
हा खडावा दाखव कुठे तो. चल ना चकुलीला खडावा दे. हा चकुली चांगली ही एक नंबर चप्पल, याच्यापेक्षा तुटणारच नाही.
एक नंबर चप्पल आहे, एक नंबर, एक नंबर.
आणि असलं तर आपण एखाद्या ह्याच्याकडून लगेच शिवून टाकू.
ब्लॅक कलरच चांगला वाटतो पण ते
शिवून घेऊ घेताना.
हा ब्लॅक कलर हे कोणत्याही ड्रेसवर जमतो,
पांढरी बघ अशी.
बरोबर आहे की नाही? सुट्टी का तुला आज?
पांढरी बी उजाळा दिसल.
हेअरस्टाईल लय रविवारची सुट्टी का? हेअरस्टाईल लय भारी आहे.
नाही ना, मला कलर नाही आवडला.
हे निळा चांगला आहे.
लाल.
हा लाल नाही, लाल ते परत लक्ष्मणकांत बेर्डेसारखं ते हे दिसायचं त्याला दिवाला लागल्यासारखं आहे का नाही?
लाल. बघ ना, खडावा असेल बघ.
आपण दोघं ज्यावेळेस व्हिडिओ काढतो आपले भांडणं का होत असते किंवा असे बी भांडणं का होत आहेत आपले?
आपण मुद्दाम भांडतो, आपण मुद्दाम भांडत होतो दोघाही.
हा मुद्दाम मुद्दाम
आपण मुद्दाम भांडतो एकमेकांना. आपल्या एकमेकांवर जास्त जीव आहे ना, त्याच्यामुळे आपण भांडत होतो.
नाही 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 नाही,
मग
तुझे आणि माझे विचार अजिबात जमत नाहीत.
कोणाचे?
तसं नाही, तुला काय वाटतं, मी स्वतःचे निर्णय जरा घेतले पाहिजे, लय दुसऱ्यावर अवलंबून नाही राहिलं पाहिजे.
येस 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 येस, ही सेम सेम आमचे बी विचारांचे मतभेद आहेत.
आणि मग मी काय करते,
आम्ही भांडणं करतो म्हणजे असं नाही. आमचे
आणि मग तुला मग माझा राग येतो, मग तुला वाटतं,
तो काय करतोय, तुमचं काय चाललंय दोघांचं?
तो चप्पल बघतोय, खडावा बघतोय तो.
आणि मग तसं झालं की मग तुला वाटतं एवढी शिकून हिचा काय उपयोग आहे, मग लगेच तू माझ्या सगळं भांडायला लागतो.
आणि चकुलीचं नाही नाही, चकुलीचं माझं म्हणणं काय आहे, चकुली म्हणती चप्पल सुद्धा माझ्या मर्जीन घेऊ शकत नाही का? माझं म्हणणं आहे चप्पल काय खडावा तू या मर्जीन घेऊ शकतो तो.
काय खरंय?
कोणाचं? आमचंच. तुला कोणी म्हणलं होतं आमच्यात?
मेन मुद्दा ना ह्याचा स्वभाव भांडखोर आहे, तू कुणी आलं की लगेच त्यांना भांडायला सुरू करतो.
अरे भांडणाच्या निमित्ताने तरी माणूस बोलत, बरोबर आहे का रे?
हा
हा हा म्हणला तो, काय सूर लावतो? हा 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 काय ऐकलं का याच्या आधीच?
लागलं तुला भांडायला बघ.
काय ऐकलं का याच्या आधीच तू? मग हा कस काय म्हणला?
माहिती का, प्रत्येक माणसाची एक आवड असते.
आमच्या पप्पाच्या चॉईसला तुम्ही नाव ठेवू शकत नाही.
नको लक्ष
पप्पे थांब, पप्प्यांची चॉईस कर केली म्हणलं, पप्प्या चॉईस किती भारी.
हा हे आवडलं बरं का मला.
हा हो कोणची? हा आई शपथ, हे खडावापेक्षा भारी.
खडावा. हा.
आणि ती
ती अशी चप्पल नानांनी घेतली होती मला लग्नाच्या टायमाला अशी.
आपण रबरच मारली असते त्याला नुसतं इकडून इकडून.
माझ्या मोबाईल मध्ये एक फोटो येतो, मी त्यांना दाखवते तसली चप्पल आहे का विचारा.
आणि हातातल्याच काय करायचं ते बी दाखव ना हो. अय, काजलच्या पायात असते असली.
अरे मग ती सँडल नाही घालू वाटत आता, ती काढायचं आणि घालायचं लय अवघड जातं.
हा हा वेळ लागतो त्याला.
माझा सँडल आहे ना इतकं भारी आहे.
घे इकडं पुढं.
पाय पुढं कर,
Comfort plus height plus.
नाही तर तुला आहे ना आता.
पाय पुढं कर. तो याच्यापेक्षा कसलं प्रेम पाहिजे अजून? आणि चकुली काय
हा.
बरोबर.
म्हणते? हा रात्री
मला त्यांचं सगळं पटतं पण हळूहळू पटतं.
हा
<laughs> पहिल्यांदी ना तसं नाही ग, पहिल्यांदी ना मग ती मला राग येतो, माझ्या मनाने करून देत नाही तर मग दुसऱ्यांदा असं वाटतं आई बघ ना ते आपला नवरा माहित होता ते चांगलं होतं पण
हा चांगली चप्पल आहे,
घालतोड्याचं मात्या. राणी तू प्रत्येक गोष्टीचा शब्दशः अर्थ नको. हो ऐक ना, ओके अशी चप्पल आहे का? हो का ही अशी दाखव रे त्यांना फोटो.
तू आपण बघू आधी.
नाही मला लग्नाच्या टायमिंगला आपली होती.
काळी पांढरी बिबट्या.
ओके काय सँडलच होता. ही कसलं दिसतंय आणि याला घालाय 2 तास लावी त्याचा.
पप्या तिच्यावर लय फुफाटा बसला ना.
नाही तशी धरा.
हा
नाही
अरे ह्यातली चॉईस कर ना. हा बघू दे ही कोणाच तरी चप्पल घातली ना.
ह्याच्यात आहे का अजून भया वेगळ्या? ते काजल बाई तुझी
असं म्हणणं काय आहे, कॉलेजच्या पोरींला असल्या असत्या चकुली आठवीला गेली तरी तेवढी दिसणार आहे.
आठवी झाली माझी भाऊ.
कधी झाली?
शाला ते बसवाय कायम क्लिपचा ऑप्शन आहे ना.
हा ना.
ते ह्याच्यात काय
ना यांना काही चप्पल आवडलेली नाही. आणि काय म्हणा तू मागून बोलू शकतो ना, तो चेहरा नाही दिसत. हा त्याचं म्हणणं आहे चपला दिसत खूप दाखवल्या त्याने.
हा
आणि ह्यानी काय होतं, दुकानदाराचा हिरमूड होतो, बरोबर ना?
हा
दाखवले सरशी घेतली पाहिजे एखादी, असं त्याचं म्हणणं आहे.
हा
म्हणून त्याने मला हे परत काढायला लावले. एक तर शाळा बुडून राहिला, त्याच्या हाताने एखादं भवानी गिराईक झाले होते, त्याला बरं वाटन, बरोबर ना?
हा मग
तुझ्या नावाचा एक क्रिकेटर आहे माहिती ना तुला?
कोण? हा माहिती सौरभ गांगुली.
कोण? वाव.